Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ।
कमीत कमी औषधं वापरून आणि अगदी कमी वेळेत जास्तीत जास्त पिकांवर फवारणी करण्यासाठी निओ कंपनीनं बाजारात आणलेल्या सात H P four stroke petrol engine असलेल्या निओ bahubali स्प्रे कडा येथील महेश बोडखे यांच्या क्रांतीसूर्य ॲग्रो मशिनरी येथे उपलब्ध आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशाची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. अलीकडच्या काळात शेती करणं परवडत नाही असं शेतकरी सांगतात. परंतु आधुनिक आणि तंत्रशुद्ध पद्धतीनं शेती केली तर निश्चित फायदेशीर असते. सध्याच्या काळात शेतीचं काम करण्यासाठी मजुरांची मोठ्या प्रमाणात वानवा जाणवते. त्यामुळे यंत्राद्वारे शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढला आहे. कडा येथील कांदा मार्केटसमोर युवा उद्योजक महेश दिगंबर बोडखे यांनी बदलत्या काळानुसार शेतकरी अपडेट राहण्यासाठी शेती उपयोगी नवनवीन यंत्रे असलेले क्रांतीसूर्य ॲग्रो मशिनरीज सुरू करून शेतकऱ्यांना गावातच विविध यंत्रसामुग्री उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये खास करून फळबागेसह सर्व पिकांसाठी उपयुक्त असा bahubali स्प्रे नव्यानेच उपलब्ध केला आहे. त्याची कॅपॅसिटी साठ लिटरची असून त्यास पेट्रोल इंजिन आहे. तसेच बावीस नंबर एच टी पी जोडलेला असून सहा ते आठ नोझल आहेत. बारा ते पंधरा फुटापर्यंत फवारणी होते. स्वयंचलित असून पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एक एकर फवारणीचं काम होतं आहे. याशिवाय दुकानांमध्ये शेती मशागतीसाठी लागणारे पॉवर विडर, रोटावेटर, पेरणी यंत्र, टोकन यंत्र, कोळपणी मशीन, नवनवीन स्प्रे पंप, कुट्टी मशीन, फळबागा छाटणी यंत्र, गवत कापणी यंत्र, वेगवेगळ्या कंपनीचे इंजिन, एच टी पी दूध काढणी मशीन आणि त्या मशीनसाठी लागणारे किरकोळ स्पेअर पार्ट आणि शेती संबंधित यंत्रसामुग्री उपलब्ध आहे. सध्याच्या परिस्थितीत शेती करण्यासाठी मजूर मिळत नाहीत. मिळाले तरी जास्त प्रमाणात रोजंदारी द्यावी लागते. त्यामुळे शेतीचा खर्च वाढतो. कमी खर्चात आणि वेळेवर शेती काम करण्यासाठी अत्याधुनिक यंत्राद्वारे शेती करणं गरजेचं आहे, असं महेश बोडखे यांनी सांगितलं आहे. Tejwarta प्रतिनिधी राजू गायकवाडसह सय्यद अब्दुल अजीज, कडा, ASHTI.
अ, नमस्कार, मी अ, क्रांतीसूर्य ॲग्रो मशिनरीचा सर्वेसर्वा महेश बोडखे. तर आपल्याकडे अ, आधुनिक मशिनरी आणि आधुनिक मशिनरी शेती कशी करायची याबद्दल आपण थोडा थोडं माहिती पाहणार आहोत. तर आपले आपण तुम्हाला एक यंत्र दाखवणार आहोत. ASHTI तालुक्यामध्ये सगळ्यात प्रथम आणि सगळ्यात सु- सुरुवातीला आपण एक एक bahubali स्प्रे घेऊन आलेलो आहे, ज्याने ज्याला स- सात एच पी इंजिन आहे, बावीस नंबर एच टी पी आहे आणि साठ लिटर टाकी आहे. हे पूर्ण ऑटोमॅटिक आहे. जिथं आपल्याला फवारणीसाठी पूर्ण दिवस आणि भ- भरपूर पैसे खर्च करावे लागते, त्या ठिकाणी आपण अ, या स्प्रेद्वारे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एक एकर फवारणी करू शकतो आणि एक लिटर मध्ये आपण दोन ते तीन एकर फवारणी करू शकतो. तर या फवारणीचा उपयोग असा आहे, आपण फळबागेसाठी किंवा बाकी इतर पिकासाठी सर्व पिकांना आपण अ, फवारणी योग्य पद्धतीने क- क- करू शकतो. तर याच्यामध्ये अ, आपली अ, औषधाची, वेळेची आणि पैसे पैसे अशी तिन्ही प्रकारे बचत होऊन जाते शेतकऱ्यांसाठी. तर याच्यामध्ये आपण आता हे bahubali स्प्रे पाहूया. निओ कंपनीचा bahubali स्प्रे आहे. तर याच्यामध्ये सात एच पी इंजिन लावलेलं आहे, बावीस नंबर एच टी पी लावलेला आहे आणि पूर्ण ऑटोमॅटिक, म्हणजे याला आपण कोळपणीसाठी पा-, पास पण लावलेली आहे. तर आपण श- शेतामध्ये फवारणी करू शकतो आणि त्या- त्यासोबतच कोळपणी देखील करू शकतो. तर याच्यामध्ये आपलं ऑपरेटिंग सिस्टीम आता कशी आहे, तर याला याला एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे, मध्ये न्यूट्रल आहे आणि इकडे फॉरवर्ड गिअर दिलेला आहे. ज्यावेळेस आपण ऍक्सिलेटर वाढवू त्यावेळेस अ, फवारणी अ, फवारणी सोबतच आपण मशीन पण चालवू शकतो. आता मशीनसाठी फवारणीसाठी एक सेपरेट गिअर दिलेला आहे इथं. तर जे गिअर लावल्यानंतर हा स्प्रे चालू होतो. तर विदाऊट गिअर लावता आपण हे मशीन इकडे तिकडे वा- वापरू शकतो. आता आपण पाहिलेलं आहे निओ कंपनीचा bahubali स्प्रे. याच्यामध्ये आपण अ, जे श- पंधरा मिनिटामध्ये एक एकर फवारणी करू शकतो आणि एक लिटर मध्ये दोन ते तीन एकर फवारणी करू शकतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पैशाची बचत होईल, वेळेची बचत होईल आणि काम जास्तीत जास्त होईल. तर हा हा स्प्रे आपण फळबागेसाठी वापरू शकतो, इतर सर्व पिकांसाठी फवारणीसाठी वापरू शकतो. आणि हा आ- आपल्याला पाहिजे तसं ऍडजस्टेबल ऍडजस्टेबल आहे, म्हणजे तुम्ही आडवे करून फवारू शकता, उभे करून फवारू शकता आणि जसं आपल्या झाडाची साईज असेल त्यानुसार करून फवारू शकता. तर आपला पत्ता आहे अ, क- कडा तालुका, क्रांतीसूर्य ॲग्रो मशिनरी, कडा तालुका ASHTI, जिल्हा बीड, कांदा धामणगाव रोड, कांदा मार्केट समोर. तर लवकरात लवकर या शे- शे- शेतकऱ्यांनी स्प्रे स्वतः पहा, चालून पहा आणि मग घेऊन जा.